हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. आता तुम्ही सगळ्यात आधी म्हणाल केसांचा अवतार असा का केला आहेस, तर तुम्हाला कळत असेल की माझं इकडून इकडून टक्कल पडायला लागलं आहे आणि कोरफड लावली मी आणि मला ती सूट नाही झाली, त्यामुळे कदाचित मला डोक्यात असे पिंपल आलेत आणि केस बांधता येत नाहीत म्हणून. तर या रिलेटेड माझा व्हिडिओ नाही आहे आजचा, तर व्हिडिओ काहीतरी वेगळा आहे आणि खास तुमच्याकरता आहे. तर खूप ताईंचं असं म्हणणं आहे की ताई आमच्या चॅनलला व्ह्यू येत नाही आहेत वगैरे, तर काय करायचं सांग. माझ्या त्या जे आम्ही कोल्हापुरी चॅनल आहे त्या चॅनलला देखील सगळ्यांचं सेम म्हणणं आहे आणि इथंही माझं ते सगळ्यांचं म्हणणं आहे. तर मी माझा अनुभव सांगते. आता तुम्ही म्हणाल एवढी स्वतःला मोठी यूट्यूबर समजायला लागलीस का, की माझं जे आम्ही कोल्हापुरी नावाचं चॅनल आहे त्याला पण व्ह्यूज डाऊन आहेत. पहिले खूप छान व्ह्यूज होते हजारोमध्ये, आता अचानकच त्याला पण शंभर रुपये शंभर व्ह्यू येणं पण खूप अवघड झालं आहे. तर त्याचं पण एक कारण असतं बहिणींनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहि बहिणींनो. तर कारण असं असतं की आपण रोजच्या रोज व्हिडिओ त्या त्या टाईमला अपलोड नाही केलं ना की ते आपलं ऑडियन्स ना त्यावेळेस ॲक्टिव्ह नसतं आणि त्यामुळे व्ह्यू येत नाहीत. पहिलं कसं असायचं की माझं जे व्हिडिओ असायचे ना ते किचन टिप्स असायचे आणि आता कसं असतं व्लॉगिंग असतं, कारण किचन टिप्स बनवायला खूप वेळ जायचा. तर मला किचन टिप्स बनवणं खूप अवघड चाललं होतं, कारण मला वेळ मिळत नव्हता. दिवसभर माझा जॉब, त्यानंतर संध्याकाळी मेसचे डबे, सकाळी मेसचे डबे, मुलगा, याच्याकडे मला टाईम देता येत नव्हतं. तर म्हणून मग मी व्लॉगिंगकडे वळले. आता तुम्ही म्हणाल व्लॉगिंग सोपं आहे का, तर अजिबात नाही, त्यालाही सेम तसंच असतं. रात्रीच्या दीड वाजले त्याने आता मी हा व्हिडिओ बनवते. तुम्हाला कळालं असेल की या व्हिडिओला, या चॅनलला देखील आपल्याला इतका छान प्रतिसाद मिळायला लागला होता आणि मी अचानक व्हिडिओ बनवणं कमी केलं, तसे व्ह्यूज डाऊन व्हायला लागले. तसंच असतं यूट्यूब चॅनलचं. आपण जसे जसे व्हिडिओज अपलोड करायचा टाईम चेंज करतो किंवा व्हिडिओ कन्स व्हिडिओ रोजच्या रोज नाही अपलोड केलं आहे तर आपल्या सबस्क्रायबर्सपर्यंत त्याचं नोटिफिकेशन लवकर पोचत नाही आणि सबस्क्रायबर तेवढं लक्ष देऊन स्वतःही सर्च करून बघत नाहीत, त्यामुळं आपले व्ह्यूज डाऊन होतात. आणि हल्ली भरपूर सारे सोशल मीडिया आले मीडियाचे ऑप ॲप आलेले आहेत, त्याच्यामुळं लोकं जास्त शॉर्ट व्हिडिओज बघतात आणि जे मोठे व्लॉग असतात जिथून चांगली कमाई असते त्याचे व्ह्यूज डाऊन झालेत. पण तुमचा कॉन्टेंट छान असेल तर छानपैकी तुमचं चॅनल ग्रो होतं. पण आता तुम्ही म्हणाल काय कॉन्टेंट बनवायचा, तुम्ही आता बघत असाल यूट्यूबवर काहीही भांडणाचे वगैरे व्हिडिओ बनवले जात आहेत. आता आपल्याला ते नाही करायचं आहे आणि मला तसं करायचंही नाही आहे, म्हणून मी नाही करत. आणि काय भांडू हाही प्रश्न आहे, कोणाशी भांडू आणि आपल्या घरचे तमाशा आपण दुसऱ्यांना का दाखवायचे असं माझं मत आहे, म्हणून मी काय व्हिडिओ अपलोड करत नाही. तर हळूहळू हळूहळू आपल्यातले चांगले गुणही लोकांना दिसतील किंवा एखादी तरी गोष्ट अशी असेल जी लोकांना माहीत नव्हती, जी आपल्यामुळं कळाली, तर ते बघून लोक आपल्या आपला व्हिडिओ बघतील आणि आपलं चॅनल ग्रो होईल, असं माझं मत आहे. तर मला असं वाटतं की एकट्यानं पुढं जाण्यापेक्षा सगळ्यांना सोबत घेऊन पुढं जावं, तर भरपूर बहिणी माझ्यासारखे असतील ज्यांच्याकडे जॉब नसेल, यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल, तर त्यांच्यासाठी हीच रिक्वेस्ट आहे की तुमच्या व्हिडिओ चॅनलला व्ह्यू येत नसतील तर काही टेन्शन घेऊ नका. हल्ली भरपूर टेक्निकल चॅनल आलेले आहेत, कोण काहीही सांगतं त्यांचं ऐकायचं नाही. मीही तेच चूक केली. यूट्यूबचं स्वतः वाय टी स्टुडिओमध्ये हेल्प बटन असतं, त्याला टिक करायचे आणि तिथून तुम्हाला जो हवा तो प्रश्न तुम्ही यूट्यूबला विचारू शकता. यूट्यूबची जी सपोर्ट टीम आहे खूप ॲक्टिव्ह आहे, खूप लवकर मदत मिळते. त्यामुळं उगाच यूट्यूबवर सांगतात ही सेटिंग करा, ती सेटिंग करा, ती सेटिंग करायची आणि मग भररा भरभरावून एकदम पोतं उतू जाईपर्यंत व्ह्यू येतील असं काही होणार नाही. तुमच्या कॉन्टेंटवर डिपेंड आहे. कोणाला काही दुसरी मदत लागली म्हणजे व्हिडिओ कसे अपलोड करायचे वगैरे किंवा आमच्या चॅनलचं प्रमोट वगैरे कर, जरा लोकांना सांग वगैरे, तर नक्की करण्याचा प्रयत्न करेल. आता माझं पण चॅनल इतकं मोठं नाही आहे, पण एकमेकांना साथ देऊनच माणूस पुढं निघतं. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील किंवा काही त्रुटी आपल्या ह्या चॅनलमध्ये तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही मला नक्की सबस्क्राईब नक्की मला कॉमेंटच्या माध्यमातून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही ह्याला चॅनल शेअर केलं, त्याला शे शेअर केलं, त्याला ह एक हजार सबस्क्रायबर झाले. तुम्हाला आता सांगते, माझ्या आम्ही कोल्हापूर या चॅनलवरती ना माझे आता बारा हजार आणि अकरा हजार नऊशे सबस्क्रायबर आहेत, पण माझ्या मोठ्या ब्लॉगला ना शंभर दीडशेच व्ह्यू आहेत. सगळे सबस्क्रायबर बघतात व्हिडिओ असं नाही, त्यामुळं एकच कॉन्टेंट कुठला तरी ठेवा आणि त्याच कॉन्टेंटवरती व्हिडिओ बनवा. कारण माझे जे सबस्क्रायबर्स आहेत, काही व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ बघणारे आहेत, तर काही किचन टिप्स बघणारे आणि काही व्लॉग बघणारे, त्यामुळं असं झालं. तर मला पहिले खूप साथ दिली जायची, माझे मिस्टर साथ द्यायचे कॉमेडी व्हिडिओ बनवायला. जसं चॅनल मॉनिटाईज झालं तसं. आधी आपल्याला कोणीही साथ देत नाही, कुणाकडे लक्ष देऊ नका. नंतर त्यांच्या लक्षात आलं, पहिलं पेमेंट झाल्याच्यानंतर मी दिलं नाही. पहिलं मी असं ठरवलं की पहिली लक्ष्मी आहे, सात वर्षाची माझी मेहनत आहे, सात वर्षात सात सहा चॅनल वाया घालवून सातवं मॉनिटाईज झालं आहे, काहीतरी सोनं करायचं म्हणून मी सोनं केलं. ते काय पैसे कोणाला दिले नाही, त्यामुळं माझं चॅनल पुन्हा त्यांनी सोडून दिलं नाही, आता माझ्यावर आलं. त्यामुळं माझे मिनी ब्लॉग आता चालत नाहीत, कारण कॉमेडी शॉर्ट्स माझे पहिल्यापासून असायचे. तसं तुम्ही करू नका अजिबात. स्वतःचं चॅनल आहे ना, तुम्ही जर का स्वतः हँडल करू शकत असाल तर स्वतः हँडल करा. एकच कॉन्टेंट काहीतरी ठेवा आणि चॅनल ग्रो होईल, मला खात्री आहे. फक्त हार मानू नका आणि मस्त प्रयत्न करत राहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि आपल्याही चॅनलला सपोर्ट करा आणि व्ह्यूज येत नाहीत म्हणून घाबरून जाऊ नका, मेहनत करत राहा. आज ना उद्या व्हिडिओ नक्की व्हायरल होतील. काही चुकलं असेल तर त्यासाठी माफ करा आणि तुमचा मौल्यवान फीडबॅक मला कळवत राहा. तोपर्यंत बाय बाय. चला.